डॉक्टर अभिजित पाटील, ही सगळी मंडळी. अभिजित मला असं वाटतं अचानक मोपाडामध्ये होता, तर भरपूर आपण अशा मॅचेस बघितलेल्या आहेत त्या काळातल्या आणि आता अजूनही ते द्वंद्व आहे किंवा अजूनही ते युद्ध आहे ते अजूनही आपल्याला इथे बघायला मिळते. अनिल वाघे, मिलिंद पांगत, ही सगळी जुनी मंडळी आहे. ही सगळी जुनी मंडळी आपण खेळताना बघितले. मात्र हे आता यंग ब्रिगेड आलेली आहे, सगळी तरुण मंडळी खेळताना आपण बघतोय आणि सामना होतोय तो पोसरी विरुद्ध उत्कर्ष सावळे. अतुल माळी, निलेश माळी, प्रशांत माळी, निशांत माळी, हरेश माळी, टिके माळी पण पूर्वी उत्कर्ष सावळेचे पार्ट होते, परंतु जिथून समालोचनाला सुरुवात झाली तिथून क्रिकेट पासून आपण थोडंसं लांब, खेळापासून खेळापासून थोडंसं लांब गेलेलो आहे. परंतु ही सगळी तरुण मंडळी आपण खेळताना बघतो. आमचे संतोष चौधरी अभिनव मित्रमंडळाचे अध्यक्ष होते, क्रिकेट टीमचे अध्यक्ष होते. ॲडव्होकेट अभिषेक पाटील खेळलेत की नाही माहिती नाही, पण आता कोर्टात त्यांचं चांगलं खेळणं सुरू आहे, खेळ सुरू आहे. सतीश मस्कर आमचे जावई, सावळ्याचे जावई, जाताड्याचे सतीश मस्कर यांचंही हार्दिक हार्दिक स्वागत. त्यांनी कॉमेंटेटरसाठी मगाशी हजार रुपयांचं बक्षीस दिलेलं आहे आणि आता इथे फलंदाजांसाठी बक्षीस लावलंय की नाही माहिती नाही. विशाल भोईर पहिलं षटक घेऊन येतात. विशाल भोईरचा पहिला चेंडू निशांत माळी. पूर्वी आपण बघायचो निशांत माळी आणि किरण पवार सलामीला येताना कित्येक वेळा आपण बघितलेलं आहे. एक स्टायलिश फलंदाज आहे निशांत माळी, तंत्रशुद्ध फलंदाज, परफेक्शन ज्याच्या स्ट्रोकमध्ये आपण बघितलेलं आहे. जबरदस्त कव्हर ड्राईव्ह, स्ट्रेट ड्राईव्ह, हुक्सचे पुलचे फटके ज्याचे बघितलेले आहे तो निशांत माळी खेळतो. निशांत माळीनं चेंडू तटवला, सरळ स्क्वेअर लेगच्या दिशेनं क्षेत्ररक्षक धावतात धावतात आणि चेंडू गेला सीमारेषे पलीकडे चार धावांसाठी. पहिल्या चेंडूवर निशांत माळीचा चौकार.
असं की तिथे रोनित कोंडिलकर यांचं स्वागत केलं जात आहे, ते म्हणजे अतुल तुंगार यांच्या शुभ हस्ते.
विशाल भोईरचा हा चेंडू यष्टीरक्षकाच्या हातामध्ये जातोय. या चेंडूवर एकही धाव मिळत नाही. पहिल्या चेंडूवर आला चौकार, दुसरा चेंडू आहे तो निर्धाव. दोन चेंडूमध्ये चार धावा निशांत माळीनं कुठून काढलेल्या आहेत. विशाल भोईर दोन्ही टर्न करतो, इन स्विंग आउट स्विंग पद्धतीचे चेंडू टाकतो. हा चेंडू हो कडे कडे मारला, हातामध्ये मोठा मासा गळाला लागला आणि निशांत माळी मात्र बाद.
ठीक आहे सर, आपण जर पाहिलं तर निशांत माळी म्हणजे एक जबरदस्त असा म्हणजे तंत्रशुद्ध फलंदाज, कारण फटके तर बरेच जण मारतात, परंतु तंत्रशुद्ध फलंदाजी आपण जर पाहिली तर निशांत माळी यांच्याकडे पाहिलं जातं. आपण मैदानावरती मोपाड्याच्या पाहिलं असेल, पन्नास धावा त्यानं तालुका वाईच्या टीममध्ये केल्या होत्या, तेव्हा एवढा फॉर्मला आला तो निशांत माळी, पण आज मात्र स्वस्त्यामध्ये बाद झालाय तो निशांत माळी.
हा नक्कीच निशांत माळी एम सी एची परीक्षा पण आता पास झालेल्या आहेत. पंचांचं काम आता बऱ्याचशा मैदानावर करतायत. रोशन पाटील यांच्याकडून शुभेच्छा आलेल्या आहेत या पोसरी टीमसाठी. बघूया पोसरी टीमला किती फायदा त्यांच्या शुभेच्छांचा होतो. पहिली विकेट गेली आणि मैदानात जात आहे ते धीरज श्रीवास्तव. अभिषेक, तुम्हाला आठवत असेल धीरज, ज्याला आपण अतुल बेदाडे म्हणालेलो, की धडाधड धडाधड ज्या मैदानावर जेव्हा देवळोलीच्या मैदानावर षटकार जात नव्हते अशा वेळेला लगातार तीन षटकार या धीरजनं ठोकले होते. असा एक हार्ड हिटर, जबरदस्त धुवाधार फलंदाजी करणारा फलंदाज धीरज श्रीवास्तव मैदानात गेलेला आहे. फटाक्यांची आतिषबाजी, खूप फटाके दोन रात्रीमध्ये इथे फुटलेले आहेत.
राकेश मुळे, हेमंत कदम, हेमंत भोईर, सुनील कदम या सगळ्यांचं मनापासून स्वागत. सतीशजी मस्कर आमचे मित्र यांचंही मनापासून स्वागत. सतीश मस्कर, हेमंत भोईर, राकेश मुळे, राकेश कदम, पिंकेश म्हणजे सुनील कदम, हेमंत भोईर, सगळ्यांचं स्वागत. चला
जी जी गणेश पाटील यांच्याकडून शुभेच्छा आलेल्या आहेत. पाच चेंडू झालेले आहेत. पहिल्या चेंडूवर चौकार आलेला आणि त्यानंतरचं चित्र बघा किती वेगळं झालेलं आहे. यू टर्न अक्षरशः घेतलेला आहे या षटकामध्ये. शेवटचा चेंडू या षटकातील धीरजला क्लीन बोल्ड केलेला आहे. विशाल भोईर छा गए. आनंदोत्सव साजरा करतात पोसरीवाले आणि धीरज श्रीवास्तव बाद. पाटील आणि प्रफुल्ल केदारी यांच्याकडून हरेश माळीसाठी बक्षीस आलं आहे. लगातार जर तीन चौकार किंवा तीन षटकार मारले तर पाच हजार रुपयांचं पारितोषिक डिक्लेअर झालेलं आहे. बघूया मैदानात तर चाललेला आहे पोलाड, सावळेगावचा पोलाड मैदानात चाललेला आहे. बबलू बबल्या मैदानात गेलेला आहे. बघूया ज्यानं आरपीएल गाजवलेला आहे.
ठीक आहे ठीक आहे माळी, आता कुणाला तरी संयमानं खेळावं लागेल. आपण जर पाहिलं तर अगोदर खूप पडझड झालेली आहे उत्कर्ष सावळे संघाची. एक जोडी जमली पाहिजे, एक जोडी जमली पाहिजे. एक चांगली धावसंख्या किमान चाळीस पंचेचाळीस धावा जर झाल्या तर एक चांगला सामना होईल इथे.
नाही नक्कीच, परंतु पहिलं षटक चांगलं टाकलं. मी तर कौतुक करेन विशाल भोईरचं की सटीक लाईन आणि लेनचं त्यानं षटक टाकलेलं आहे. पहिल्या चेंडूवर चौकाराचा मार बसून पण त्यानं आपली लाईन लेंथ काय बिघडू दिली नाही आणि धावा दिलेल्या आहेत त्या फक्त आणि फक्त चार.
चार धावा मात्र स्ट्रायकर एंडला हरीश
हरीश माळी, हो सरळ गेला चेंडू यष्टी रक्षकाच्या हातामध्ये. टर्न आहे. खरं तर पोसरी संघाच्या मध्ये आपण म्हणतो ना काही रक्ताचे गुण असतात, तसं या खेळाडूंमध्ये चांगले गोलंदाजीचे गुण आहेत. जे रतन पाटीलचे सगळे चेले, रतन पाटीलनं या न्यू गोल्डन पोसरीला सुरुवात करून दिलेली आहे आणि आज पण ही यंग ब्रिगेड चांगलं काम करते. हरीश माळीला काय झालं, लागलं का चेंडू? चेंडू चेंज करा. एकच चेंडू झालेला आहे प्रणय भोईरचा. ऋषिकेश माळी मैदानात गेलेला आहे.
हरीश माळी आपण पाहतोय. राकेशजी कदम यांच्याकडनं प्रत्येक ऐवा कॅशला शंभर रुपये, ज्यांनी आम्हाला ट्रॉफीज दिलेल्या आहेत.
अभिषेक, ही मॅच जशी दिसते तशी नाहीये, चांगली होणार आहे. आटी तटीची मॅच होणार आहे. प्रणय भोईर न पहिला चेंडू मेडन टाकलेला आहे आणि हरेश माळी तयार आहे. अजूनही हरेश माळी सावळ्याचा खेळतोय नॉन स्ट्राईक एंडमध्ये तो ऋषिकेश माळी, हरेश माळी तयार आणि गोलंदाज प्रणय भोईर तयार. राईट आर्म ओव्हर, हा चेंडू ऑफ स्टंपच्या बाहेर, लाईन आणि लेन ठेवले. व्हाईटचा इशारा पंचांकडून येतोय. समांतर हात केले जमिनीला पंचांनी आणि एका धावेची भर पडलेली आहे. जो चारचा जो नेल्सन आकडा होता, जो अशुभ आकडा होता सावळे संघाचा, पार झालेला आहे, पुढे गेलेला आहे आणि धावसंख्या पोचलेली आहे सावळेची ती पाच.
हा नक्कीच पहिल्या षटकात खूप चांगली गोलंदाजी केली अखिल भोईरनं. त्यानंतर आलेला गोलंदाज आपण बघतोय प्रणय भोईरी चांगली कामगिरी.
प्रणय भोईर. हो हो हरेशनं मारलाय चेंडू, कव्हरचा देखणा षटकार, क्या बात है. जबरदस्त कव्हरच्या दिशेने हरेश माळीनं मारला षटकार.
मारला.
षटकार ठोकला आणि अजून एक जर षटकार मारला तर चार हजार रुपयांचं बक्षीस मिळेल प्रफुल्ल केदारे आणि श्रीकांत पाटील यांच्याकडून. बघूया, कॅश तर आलेली आहे स्टेजवर. हो, हा चेंडू ऑफस्टंपच्या बाहेर सोडून दिलाय हरेश माळीनं. चेंडू जातोय तो यष्टी रक्षकाच्या हातामध्ये. वाईडचा इशारा पंचांकडून येतोय, म्हणजे अजून चान्स आहे हरेश माळीला. स्ट्राईक मात्र रोटेट होतोय.
हा, दोन हजार कमवण्याची अजूनही संधी आहे, म्हणजे चार हजार, कारण आपण पहिले एक षटकार त्यांना मारलाय श्रीकांत पाटील, प्रफुल्ल केदार यांच्याकडनं.
नाही नाही, एका षटकाराला दोन हजार नाही मिळणार, दोन मारले तरच चार.
अच्छा, दोन्ही नाही नाही थोड्या वेळाने बघा होईल, ते होऊ शकतं, कारण हे मित्र आहेत चांगले.
बघूया, ऋषिकेश आलाय, बघतोय, टेहळणी करतोय. तगडा फलंदाज आहे ऋषिकेश, हार्ड हिटर आहे ऋषिकेशनं मात्र डिफेन्सिव्ह पद्धतीनं आकलेना हा चेंडू ढकललाय. एक धाव घेतलेली आहे, दुसरीसाठी सरसावलेत. चित्त्याच्या वेगानं पळाला ऋषिकेश, धाव पूर्ण केलेली आहे. क्या बात आहे. चांगली रनिंग बिटवीन the wicket. दोन धावा या चेंडूवर मिळतात. दोन धावांनी पंधरा धावा उत्कर्ष सावळेच्या खात्यावर जमा.
आणि हेच आता ओळखलं हरेश आणि त्याच्या साथीदार फलंदाजानं, कारण प्रत्येक चेंडूवरती षटकार येणार नाही, तर एक दोन एक दोन धावा घ्यायच्या आणि धावसंख्येचा जो आलेख आहे, जी का धावफलक आहे तो हलता ठेवायचा. ही जी रणनीती आहे ती महत्वाची आहे सामन्यामध्ये.
नक्कीच तशी रणनीती ठेवली आहे. हा चेंडू हो कट केलाय, चेंडू जातोय थर्ड मॅनच्या दिशेनं. क्षेत्ररक्षक पाठलाग करतोय, मात्र काही उपयोग नाही. चेंडू गेला सीमारेषे पार, चौकार.
सुंदर अशी गीतं या ठिकाणी वाजवतात आमचे राज माळी, काकाज साऊंड सर्व्हिस. तुम्ही भिवंडीला जर गेलात लाहोटीला तर काकाज फेमस दुकान आहे कपड्याचं, आणि इथे आपण बघतोय काकाज आमचे साऊंड संजय माळी माळी यांच्या पावलावरती पाऊल ठेवून अतिशय सुंदर असं काम करतोय राज माळी.
नक्कीच राजला शुभेच्छा, राजचं अभिनंदन. आपापल्या क्षेत्रामध्ये जी जी कोण मंडळी हे काम करते त्यांचं मनापासून आपण अभिनंदन करूया. मात्र या षटकामध्ये बघा पंधरा धावा गेलेल्या आहेत आतापर्यंत आणि तेही फक्त चार चेंडूमध्ये. अजूनही दोन चेंडू शिल्लक आहेत या षटकातले. प्रणव भोईर महागडा ठरतोय. रिव्हर्स स्वीपचा फटका मारायचा होता, सीधी उंगली से घी निकल रहा था. हरेश माळी तिकडून सांगतोय पुढे मारायचा होता हा चेंडू लॉंग ऑफ मध्ये, कशाला आडवा तिडवा मारायला गेला. मात्र आडवे तिडवे फटके मारण्याचा प्रयत्न केलेला, कारण सर्कलच्या मागे कोण नाहीये हे ओळखलेलं ऋषिकेशनं, मात्र त्याच्यापेक्षा जास्त ओळखलं प्रणय भोईरनं. हा चेंडू प्रणयचा डिफेन्सिव्ह पद्धतीनं खेळलाय, एकच सिंगल रन घेतलेली आहे. ये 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 म्हणतोय हरेश, मात्र दुसरी धाव. Yes no yes no.
दोन धावा मिळालेल्या नाहीये, एकच रन.
माळी सर, माळी सर, इथे जी पोसरी टीमची क्षेत्ररक्षण आहे थोडंसं आपण बघतो यावेळेला थोडंसं खराब झालं, कारण एक एक धाव रोखणं फार गरजेचं आहे आणि अशा जर का धावा रोखल्या नाही तर आताचं वातावरण जरा बदललंय, कारण आता पूर्वीसारख्या सत्तर पंच्याहत्तर धावा होणार नाही, चाळीस धावा सुद्धा पुरेशा असू शकतात आताच्या या वातावरणामध्ये.
हा नक्कीच, आता थंडीचं वातावरण आहे. एकतर आपण ज्या स्टेजवर बसलेलो आहे त्याच्या मागे नदी, पाताळगंगा नदी आहे, त्यामुळे इथे गारठा आहे आणि या गारठ्यामध्ये चेंडू जास्त बाहेर जात नाहीये. थोडासा ड्यू फॅक्टर पण थोडंसं काम करतोय, त्यामुळे आता फलंदाजी करणाऱ्या खेळाडूंसाठी तेवढं सोपं नसणार आहे. लेट चेंडू बॅटवर येतोय, त्यामुळे षटकार चौकार कमी बघायला मिळतात. परंतु त्यात पण एक षटकार मारला होता तो हरेश माळेनं, ते तोही कव्हरच्या दिशेनं. अजून जर एक दोन षटकार आले तर पहिल्या षटकामधली जी उणीव आहे ती भरून काढली जाऊ शकते.
हा नक्कीच पहिल्या षटकाची उणी भरून काढता येईल, कारण या षटकात तर चांगला खेळ झालाय. या षटकात आतापर्यंत धावा आल्यात, आपण पाहिलं सोळा टीमची धावसंख्या झाली ती टोटल वीस, म्हणजे सोळा आणि चार वीस धावा धावफलकावरती झालेल्या आहेत. आणि आता जर ही सरासरी राहिली दहा दहाची तर चाळीस पंचेचाळीस धावा होतील माळी सर, आणि या धावा निर्णायक असतील मग.
हा नक्की, ऋषिकेश जोपर्यंत आहे विकेटवर, ऋषिकेशनं अजूनही आपली बॅट खोललेली दिसत नाही. ऋषिकेशनं फटके मारायची म्हणजे त्याची बॅटिंगची ॲक्शन पण तशी आपल्याला दिसली नाही. प्लेड किंवा ढकलून धावा जमवण्याचा त्यानं प्रयत्न केलेला, मात्र आता कदाचित या षटकामध्ये गिअर बदलण्याची शक्यता आहे ती ऋषिकेशची, आणि त्याच्या बाजू बरोबर आहे तो हरेश माळी. रवी पाटील, पुराणा चावल रवी पाटील खूप जुना जाणता खेळाडू आहे, जुना जाणता गोलंदाज आहे. आमच्या संतोष चौधरींबरोबर कायम असतात ते. रवी पाटील तयार आहे.
हा नक्कीच रवी, नवीन गोलंदाज रवी पाटील आपण बघताय.
रवी पाटीलचा हा चेंडू राईट आर्म ओव्हर, फिरकी पट्टू, शॉर्ट पिच चेंडू, बॅट खोलले, तडाखा आणला. ऋषिकेश ब्रँडेड हा बबल्या ब्रँडेड षटकार.
हा खूप चांगला फटका त्याने खेचला. आपण जाता जाताना म्हणालात बाबल्या, बाबल्यानं आता खरोखर इथे सगळ्यांना आश्चर्यचकित केलं, चांगली गदा फिरवली आणि सरळ चेंडू फाईन लेगच्या वरून मारला सहा धावांसाठी. आपण बघतो इथे विनायक ग्रिल्सचे आमचे श्रीचंद यादव आणि विशाल मुरकुटे, त्याचबरोबर त्यांचे साथीदार आणि विदेश यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. श्रीचंद यादव जो अयोध्या गए थे विशाल मुरकुटे के साथ, उनका भी तहे दिल से हम स्वागत करेंगे. त्यानंतर आलेल्या सगळे सहकाऱ्यांचं मनापासून स्वागत आहे.
कॅमेरामॅन पण आमचे आलेले आहेत, क्रिकेटर आहेत. बोरले टीम सध्या फॉर्म मध्ये आहे. मैदानावर बघा, जबरदस्त षटकार मारला, म्हणजे पहिल्या आणि दुसऱ्या गेअरमधून डायरेक्ट पाचवा गेअर टाकला तो ऋषिकेशनं, बबलून जबरदस्त हिट केला चेंडू. आणि हा षटकार नाही तर साधारण पासष्ट सत्तर मीटर हा लांब लांब मारला षटकार.
लांबच लांब फटका. नक्कीच कामली चांगली कामगिरी आपण पाहतोय मैदानावरती. ती फलंदाज बबल्या, आपण ज्याला प्रेमानं बबल्या म्हणताय, तो चांगली फलंदाजी करतोय या मैदानात.
त्याचे वडील पण चांगले खेळायचे इलेव्हन स्टार क्रिकेटमध्ये. गोविंद गोविंद माळी एक चांगले क्रिकेटर आणि इलेव्हन स्टार मध्ये चांगले फिल्डर, चांगले विकेट किपर आणि एक हार्ड हिटर, वेळेवर येऊन षटकार चौकार ठोकणारे. वडिलांच्या पावलावर पाऊल टाकलंय. हा शॉर्ट पिच चेंडू बॅकफुटवर जाऊन कट केला, एक धाव मिळते. रवीचं कौतुक करायला पाहिजे, अनुभव पणाला लावलेला आहे त्यानं. त्यानं बघितलं की पहिला चेंडू शॉट टाकला, गेला षटकार. आता चेंडू त्यानं थोडा खोलवर टप्पा टाकला आणि त्या चेंडूवर मिळते ती एक सिंगल रन. षटकार मारला या चेंडूवर तर चार हजारची कमाई होईल. हरेश माळी तयार आहे. हरेश माळी, हो मारलाय मारलाय जबरदस्त मिड विकेटला हरेश माळीनं मारला षटकार आणि चार हजार रुपयांचं पारितोषिक मिळवलंय ते प्रफुल्ल केदारे आणि श्रीकांत पाटील यांचा.
प्रफुल्ल प्रफुल्ल
बघ.
रोहन गव्हाणकर यांच्याकडून पण पाच हजार रुपयांचं बक्षीस आलेलं आहे. हरेश माळी तर माला माल एका फटक्यामध्ये. बघूया अजून एक षटकार मारेल का? नाही नाही, कट केला चेंडू, गलीमध्ये ढकलला. हे तर सेन्सिबल क्रिकेट. डोकं कधी गरम करायचं, कधी शांत ठेवायचं हे कळलं पाहिजे.
हा आणि टीके माळी सर, हरेश माळीचे बघा पूर्वी जशी फलंदाजी होती तशीच तशीच फलंदाजी आता या मैदानावरती करतोय. बऱ्याच म्हणजे पाच सहा वर्षापूर्वी किंवा सात सात आठ वर्षापूर्वी हरेश माळी जसा कसा स्टाईलमध्ये यायचा, फटके मारायचा, तशी स्टाईल आणि तसे फटके आज मैदानावरती पाहिले आपण हरेश माळीचे.
हा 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 शेर फिर लौट आया है. ओ हो बबलू, जबरदस्त बॅनरवर हा स्क्वेअर लेगला षटकार मारतोय तर ऋषिकेश माळी.
आहा काय स्ट्रोक, वा. ठीक आहे माळी सर, आपण आता हे टेनिस पाहत नाही तर I P L सुरू आहे की काय मैदानावरती? कसे फटके बघा, अगदी I P L मध्ये सहज दिलिया फटके मारतात फलंदाज, तशी फलंदाजी या मैदानावरती बबल्या म्हणजे आणि दुसरा हरेश माळी या ठिकाणी फलंदाजी करताना.
कसं आहे अभिषेक, सब्र का फल मिठा होता है असं म्हणतात. दुसऱ्या षटकामध्ये अजिबात बॅट नाही खोलली, सिंगल डबल घेतल्या, वेळेची वाट बघितली आहे आणि आता गोलंदाजांची वाट लावली आहे. हाही शॉर्ट पिच चेंडू बॅकफुटवर जाऊन मारलाय, मात्र झेल टिपला जातोय आणि मोठा मासा गळाला लागतोय. ऋषिकेश माळी बाद.
ठिकाणी लावलेला आहे. दोन दिवसापूर्वी सव्वीस अकराचा जो टेररिस्ट आहे त्याला जिवंत पकडून, दुसरा टेररिस्ट जिवंत पकडून आणण्याचं काम मुश्किल नामुमकिन म्हणाले तसं मुश-, जे मुश्किल होतं नामुमकिन नाही ते मुमकिन करून दाखवलं देशाच्या प्राईम मिनिस्टरनी आणि त्याला भारतामध्ये आणलेलं आहे. ही फार मोठी अचिव्हमेंट आहे, कारण अमेरिकेवर त्यांना इथे आणणं हे साधं काम नव्हतं, पण ते देशाच्या अगदी कणखर पंतप्रधानांनी केलेलं काम आहे. ही देशासाठी फार अभिमानाची गोष्ट आहे.
नक्कीच अभिषेक, चाळीस धावा धावफलकावर लागलेल्या आहेत, म्हणजे एक चांगली चेसेबल धावसंख्या उभारण्यामध्ये सावळे संघाला यश आलेलं आहे. पोसरी संघ सुरुवातीला बॅकफुटवर, फ्रंट फुटवर होता, आता बॅकफुटवर गेलेला आहे. पुन्हा अजून चान्स आहे आर्यन पाटीलला एक चांगली गोलंदाजी करण्याचा. आर्यननं जर चांगली गोलंदाजी केली तर पुन्हा कमबॅक करू शकतात पोसरीवाले. हो, हरेश माळी मारला चेंडू लॉंग ऑन लॉंग ऑफ सीमारेषे पलीकडे चार धावांसाठी चौकार.
काय ठीक आहे माळी सर, हरेश माळीची बॅटिंग बघताना एक आनंद वेगळाच पाहायला मिळतो. अगदी सहज मारतो, सहज स्टायलिश फटके, आणि हा फटका एवढा चांगला मारला की सगळ्यांना अगदी मनमुराद पण त्याचा आनंद गेला घेतलाय फटक्यात.
अभिषेक, हे एका दिवसामध्ये किंवा एका रात्रीमध्ये आलेला क्षण नाहीये. ते म्हणतात ना की Rome was not built in a night. एका रात्रीमध्ये आपण बिल्डिंग नाही उभारू शकतो शकत. तर एवढा अनुभव आहे, खडे खडे कॉन्फिडन्सचे स्ट्रोक मारतोय तो हरेश माळी. आर्यन पाटीलला चौकार ठोकला. चव्वेचाळीस धावा धावफलकावर उत्कर्ष सावळेच्या. शॉर्ट पिच चेंडू हरेश माळीनं फटकारलाय चेंडू आणि हाही चेंडू स्क्वेअर लेग सीमारेषे पलीकडे सहा धावांसाठी. आज अक्षरशः आग ओकतोय हरेश माळी. ठोकला आणि पन्नास धावा धावफलकावर लागलेल्या आहेत. अर्धशतक झळकलेलं आहे ते सावळे संघाच्या स्कोअर कार्डवर.
ठीक आहे माळी, असं म्हटलं जातं की क्लास is permanent आणि तो क्लास इथे दाखवतोय. पुन्हा एकदा मोठा फटका इथे स्क्वेअर लेगच्या डोक्यावरून. हरीश माळे आता मात्र थांबायचं नाव घेणार नाहीये. हरीशने मैदानावरती हाहाकार माजवलाय आणि सावळे संघाला एक चांगले दिवस. अगोदर वाटलं असं विशाल भोईर आला, चार धावा दिल्या, कदाचित पंचेचाळीस पंचवीस तीस मध्ये रोखतील की काय, पण आता जे पोसरीचे गोलंदाज आहेत चौधरी सर, ते मात्र आता टेन्शन मध्ये आलेले आहेत.
हा टेन्शन तर आलेलं आहे, मात्र हरेश माळी मालामाल होतोय.
अनिकेत माळी त्याचे बंधू, त्यांच्याकडून पण हजार रुपयांचं पारितोषिक त्याला आलेलं आहे.
अभिषेक अभिषेक हे
सात चेंडूमध्ये एकोणतीस धावांवर खेळतोय तो हरेश.
ठीक आहे माळी, हे जे गोलंदाज आहेत थोडे नवीन आहेत.
बरोबर,
पहिली नाईट मॅच खेळतोय हा जो गोलंदाज आहे आणि हे जुने खेळाडू आहेत आणि त्या अनुभवाचा वापर या ठिकाणी होतोय आणि गोलंदाज थोडेसे घाबरलेत.
हा होत आहे क्रिकेटमध्ये असं होत असतं. डर के, ते म्हणतात ना, डर के आगे जीत है असं म्हटलं जातं.
हा पहिली नाही जीत आहे, पण विजयाच्या मागे पण भीती आहे ना.
तुम्हाला आठवतंय संतोष, जेव्हा नवीन न्यू गोल्डन पोसरी एक दुसरी टीम बनवायची होती, रतन पाटील यांना तयार केली होती, आठवत आहे ना? म्हणजे हात मयूर, त्याच्यानंतर मनीष, विशाल, अखिल या सगळ्या नवीन मुलांना घेतलेलं, राजवाडा ग्रुप एकत्र केलेला. त्यावेळेला दुसऱ्या टीमचा बोलबाला होता, परंतु हे हारत होते, आपण बघितलंय सगळं डोळ्यानं. परंतु त्यानंतर जो कॉन्फिडन्स त्यांच्यामध्ये बिल्ड झाला, मग हीच पोसरी टीम एक गटात खेळायला लागली आणि मोठमोठ्या संघांना पराभूत कराव्या लागली. तर हे क्रिकेट आहे शेवटी.
हा नक्कीच क्रिकेट आहे. हरीश माळी आता थांबायचं नाव घेणार नाही, कारण त्याला आज तो आपण म्हणत मालामाल झालेला आहे. आणि त्याचे काही मित्र आहेत वैभव राणे सारखे, ते मोजतायत किती झाले आतापर्यंत. उद्या सकाळी त्यांची नक्की भेट घेतील.
<laughs> जीएसटी जीएसटी कापून घेतील. जीएसटीचे नाही ना आठ आठ टक्के एस जी एस टी आणि राज्याचा कर आणि स्टेटचा आणि गव्हर्नमेंटचा.
हा आठ साडे हा स्टेट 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 गव्हर्नमेंटची सोळा टक्के आहे, पण ते पन्नास टक्के पण देतील. हरीश माळी यांचं मन मोठं आहे.
आठ चेंडूमध्ये एकोणतीस धावांवर खेळतोय. बघूया हरेश माळी. हो, what a bowling. यही तर सीखना है भाई, हेच तर शिकायचं आहे की विपरीत परिस्थितीमध्ये खरे तर अशा अग्निपरीक्षेच्या घडीमध्ये जो टिकला ना तो क्रिकेटमधला लंबी रेस का घोडा आर्यन पाटील. शेवटचं षटक आहे आणि त्यामधले शेवटच्या दोन चेंडू त्यांना निर्धाव टाकलेले आहेत. शेवटचा एक चेंडू शिल्लक आहे. पहिल्या चेंडूवर चौकार, त्यानंतर षटकार, त्यानंतर षटकार, वाईड आणि दोन निर्धाव. No review, no review system. Umpire check करतायत, बघतायत काय झालं, कसं झालं, कुठे चेंडू पडला. रिव्ह्यू ना रिव्ह्यू घेतले तर अकरा वाजतील फायनलला.
हा नक्कीच काल आपण परिस्थिती पाहिली, प्रत्येक चेंडू वाईट पडला की घेतला रिव्ह्यू, पण आपण बघतोय पंचांनी सांगितले
चला अंपायर डिसिजन, लास्ट डिसिजन.
आणि अंपायरचा डिसिजन मानावा लागेल आपल्याला.
आणि पंचाने बाद दिल्यानं तो जर हल्ला की नाही ऐकत स्पर्धा आहे.
सौ सोनार की यार एक लोहार की. दशरथ पाटील आमचे इंदुलीकर महाराज समालोचन क्षेत्रातील त्यांचा हा आवाज होता. शेवटचा चेंडू बघूया आर्यन पाटीलचा. षटकार मारणार का हरेश माळी की चेंडू मेडन? हो, मेडन चेंडू आणि एक चांगलं षटक, चांगली गोलंदाजी आर्यन पाटीलनं स्लॉग ओव्हर मध्ये केलेली आहे. सावळे संघानं धावा केलेल्या आहेत त्या सत्तावन्न, जिंकण्यासाठी अठ्ठावन्न धावांची गरज आहे ती पोसरी संघाला.
बोरले आणि पानशील दोन्ही टीमच्या कॅप्टनला विनंती असेल की आपण टॉस करण्यासाठी यायचं आहे. बोरले आणि पानशील, बोरले आणि पानशील, चला टॉस केला जाईल. काशीनाथ बोंबाले यांचं इथे स्वागत केलं जाईल. काशीनाथ बोंबाले एक जबरदस्त खेळाडू, त्यांचं स्वागत या ठिकाणी काशीनाथ बोंबले त्यांचं स्वागत केलं जाणार आहे.
येस येस मी आठवत होतो.